नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता दहावीच्या वर्गाची सायन्स अँड टेक्नॉलॉजी पार्ट 1ची रिहर्सल एक्झामिनेशन क्वेश्चन पेपर अभ्यासणार आहोत. ही क्वेश्चन पेपर एकूण 40 गुणांची आहे आणि वेळ हा 2 तासाचा देण्यात आलेला आहे. त्या अगोदर काही सूचना दिलेल्या आहेत, त्या तुम्ही व्यवस्थितपणे वाचून घ्यायच्या आहे. ही सर्व प्रश्नपत्रिका तुम्ही तुमच्या वहीत सोडवायची आहे आणि उत्तराचा सराव करायचा आहे. दहावीच्या विद्यार्थ्यांनी तुम्हाला ज्याही प्रश्नपत्रिका उपलब्ध होतील त्या प्रश्नपत्रिकेचा सराव करायचा आहे, कारण की तेच प्रश्न परीक्षेत पुन्हा पुन्हा विचारलेले असतात. Question 1A, choose the correct alternative, 5 मार्क्ससाठी आहे. उत्तरांची व्यवस्थित खात्री करून घ्यायची आहे आणि त्यानंतरच ही उत्तरे लिहायची आहेत, कारण की ही जी उत्तरे आहेत ती विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी टिक केलेली आहेत. क्वेश्चन 1मधील B question, solve the following question, 5 मार्क्ससाठी आहे. 5 क्वेश्चनचे आन्सर तुम्हाला त्या ठिकाणी द्यायचे आहेत. प्रत्येक क्वेश्चनला या ठिकाणी 1 मार्क्स मिळतील. क्वेश्चन 2मधील A question, give scientific reason, any 2, 4 मार्क्ससाठी. 3 दिलेले आहेत, कोणतेही 2 तुम्हाला सायंटिफिक रिझन त्या ठिकाणी द्यायचे आहे. प्रत्येक क्वेश्चनला या ठिकाणी 2 मार्क्स मिळतील. क्वेश्चन 2मधील B question, answer the following question, any 3, 6 मार्क्ससाठी. प्रत्येक क्वेश्चनला या ठिकाणी 2 मार्क्स मिळतील. बघा, एकूण 5 क्वेश्चन दिलेले होते, कोणत्याही 3 क्वेश्चनचे आन्सर तुम्हाला त्या ठिकाणी लिहायची होती. Question 3, answer the following question, 15 मार्क्ससाठी आहे, एनी 5, म्हणजे प्रत्येक क्वेश्चनला या ठिकाणी 3 मार्क्स मिळतील. तुम्हाला 5 क्वेश्चनचे आन्सर त्या ठिकाणी लिहायचे आहे. एकूण 7 क्वेश्चन दिलेले आहेत, फक्त 5 क्वेश्चनचे आन्सर तुम्हाला लिहायचे आहे.
Question 4, answer the following question, any one, 5 मार्क्ससाठी आहे. 2 क्वेश्चन दिलेले आहेत, कोणत्याही एक क्वेश्चनचे आन्सर तुम्हाला या ठिकाणी लिहायचं आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपली इयत्ता 10वीच्या वर्गाची सायन्स पार्ट 1ची क्वेश्चन पेपर झालेली आहे. जर तुम्हाला 10वीच्या वर्गाच्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका अभ्यासायच्या असतील, बोर्डाच्या प्रश्नपत्रिका अभ्यासायच्या असतील, तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इयत्ता 10वी प्रश्नपत्रिका प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे. ती लिंक ओपन करा. त्या ठिकाणी तुम्हाला पूर्वपरीक्षा, सराव परीक्षा सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका अभ्यासायला मिळतील.